मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात सर्व महत्त्वाच्या बाबी, जसे किती मतदार, किती मतदान केंद्रे, संवेदनशील मतदान केंद्र, दुबार मतदान, मतमोजणी कुठे, कधी, मतदान कसे, ई व्ही एमवर की बॅलेट पेपरवर, उमेदवारांची खर्च मर्यादा किती, कुठे मिळणार उमेदवारी अर्ज, किती रुपये कशासाठी, कोणत्या उमेदवाराचे सभासदपद रद्द होऊ शकते, कोणत्या अधिकाऱ्यांची कुठे नेमणूक, अर्ज भरायची वेळ मर्यादा किती, आचारसंहिता आदी सर्व महत्त्वाच्या बाबीसंदर्भात मुख्य निवडणूक अधिकारी मनपा आयुक्त रवींद्र जाधव व अतिरिक्त आयुक्त निवडणुकीचे नोडल अधिकारी रोहिदास दोरकुलकर यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सर्व सविस्तर माहिती दिली. बघूया काय बोलले ते यावेळी. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली. त्यामध्ये आपल्या मालेगाव महानगरपालिकेचा सुद्धा समावेश होता. साधारणतः जून बावीसपासून प्रशासकीय राजवट महापालिकेत आपल्या होती आणि आता निवडणूक जाहीर झाल्यामुळं निवडणुकीनंतर पुन्हा लोकनियुक्त बॉडी येणार आहे. आपल्याकडं साधारणतः चौऱ्याऐंशी सदस्य आपल्याला निवडून द्यायचे आहेत. प्रत्येक प्रभाग हा चार सदस्यांचा असल्यामुळं एकूण एकवीस प्रभाग आपण निवडणुकीसाठी तयार केलेले आहेत. आपल्याकडे एकूण मतदारसंख्या ही पाच लाख सतरा हजार सहाशे त्रेसष्ट इतकी आहे. पुरुष मतदारांची संख्या दोन लाख सहासष्ट हजार चारशे बहात्तर आणि महिला मतदारांची संख्या पंचवीस लाख पंचवीस हजार पंचवीस दोन लाख एक्कावन्न हजार एकशे सत्याहत्तर आणि इतर मतदार जे आहेत ते चौदा आहेत.
नाही नाही, दोन लाख एकावन्न हजार.
या एकवीस प्रभागांमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे प्रत्येक तीन प्रभागांसाठी एक निवडणूक निर्णय अधिकारी नेमावायचा आहे. त्याप्रमाणे माननीय विभागीय आयुक्त यांनी आपल्याला सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नावं दिलेली आहेत. त्याप्रमाणे प्रत्येकी तीन प्रभागांसाठी एक, याप्रमाणे सात्रिक एकवीस असे सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक आर ओसाठी तीन A R O, A R O क्रमांक एक, दोन आणि तीन अशी नेमणूक आपण त्याचबरोबर केलेली आहे.
आर ओ क्रमांक एक हा साधारणतः तहसीलदार संवर्गाचा आहे, त्याची नियुक्ती माननीय विभागीय आयुक्तांनी दिलेली आहे. आर ओ क्रमांक दोन आणि तीनची नियुक्ती मालेगाव महानगरपालिकेनं करायची होती. त्यामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक दोन ची नेमणूक आपण जिल्ह्यातील ज्या आपल्या नजीकच्या नगर परिषदा आहेत त्यांचे मुख्य अधिकारी त्यांची आपण आर ओ क्रमांक दोन म्हणून नियुक नियुक्ती केलेली आहे. याच्यामध्ये मुख्य अधिकारी नांदगाव, मनमाड, येवला, चांदवड, देवळा, कळवण आणि सटाणा अशा सात मुख्य अधिकाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे. आणि आर ओ क्रमांक तीन हे महापालिकेचे अधिकारी आहेत. त्यामध्ये प्रभागाधिकारी आणि तीन इंजिनियर हे प्रत्येक आर ओसाठी आपण असे सात जण अशी सात चौक अठ्ठावीस अशी आर ओ आणि आर ओची टीम आहे. मतदानाचा जो कार्यक्रम आहे त्या पद्धतीनं दिनांक तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र भरायचे आहेत. तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत अकरा ते तीन या कालावधीमध्ये अर्ज विक्री होणार आहे. फक्त शेवटच्या दिवशी म्हणजे तीस तारखेला अकरा ते दोन या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र विक्री करता येणार आहे. शेवटचा एक तास विक्री राहणार नाही, त्यामुळे तिथं अर्ज भरावे लागतील. आणि याच कालावधीमध्ये म्हणजे दिनांक तेवीस ते तीसच्या कालावधीमध्ये अकरा ते तीन या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र भरायचे आहेत. दिनांक एकतीस डिसेंबरला नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे आणि त्याच वेळेस आपण निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणार आहोत. दिनांक दोन डिसे दोन जानेवारीला अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि दिनांक तीन जानेवारीला चिन्ह नेमून देण्याची तारीख आहे. प्रत्यक्ष मतदानाचा दिनांक हा पंधरा जानेवारी असणार आहे आणि मतमोजणी ही सोळा जानेवारीला असणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं ज्या वेगवेगळ्या सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाकडून कार्यवाही चालू आहे. विविध समित्या आपण यामध्ये स्थापन केलेल्या आहेत. पेड न्यूज बाबत एक समिती आपली आहे. नंतर उमेदवाराच्या निवडणूक खर्चाबाबत खर्च घेणे याच्यासाठी आपण लेखा विभागाचे कर्मचारी नेमलेले आहे. उमेदवाराला प्रत्येकी जे प्रत्येक उमेदवाराला नऊ लाख रुपये इतकी खर्चाची मर्यादा आयोगानं घालून दिलेली आहे. आचारसंहिता कक्ष आपण स्थापन केलेला आहे. आपल्याकडं जे नवीन वाडिया हॉस्पिटल होतं आहे त्या इमारतीमध्ये आचारसंहिता कक्षाची स्थापना झालेली आहे. माननीय विभागीय आयुक्तांनी एक उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी आचारसंहिता कक्ष प्रमुख म्हणून आपल्याला दिलेला आहे आणि त्यांच्या सोबतीनं महापालिकेचे सहाय्यक आयुक्त आणि इतर स्टाफ आपण त्यांना दिलेला आहे. आचारसंहितेचं कठोर पद्धतीनं पालन व्हावं यासाठी जे वेगवेगळे स्क्वॉड आहेत, जसं F S T flying squad, S S T स्थिर पथक आणि V V T video surveillance team याची नेमणूक आम्ही करून ठेवलेली आहे. परंतु या टीमसोबत पोलिसांचा एक प्रतिनिधी असतो. तर आज पोलीस विभागाकडून आपल्याला कर्मचारी मिळणार आहेत. ते मिळाले की या टीम लगेच तात्काळ ॲक्टिव्ह होणार आहेत. ही कक्ष महापालिकेत स्थापन केलेला आहे. तिथं वेगवेगळ्या विभागांचे कर्मचारी एकत्र बसून एकत्रित परवानगी तिथं तिथून दिल्या जाणार आहे. नामनिशाण पत्राची विक्री हा कक्ष आपल्या एक खिडकी आपल्या एम पी एसला
हा कक्ष कुठं आहे? एम पी.
दिनांक पंचवीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबरला सुट्टी असल्यानं त्या दिवशी नामनिशाण पत्राची विक्री होणार नाही आणि नामनिशाण पत्र स्वीकारले जाणार नाही. जे उमेदवार खुल्या वर्गाच्या व्यतिरिक्त म्हणजे राखीव जागेवर निवडणूक लढवतील त्यांची जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी जी काही शिफारस पाहिजे तर ते शिफारस देण्यासाठी आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांना अधिकार दिलेले आहेत. त्यांच्याकडून निव जे निवडणूक लढतील त्यांनी त्या निवडणूक चा जो नामनिशाण फॉर्म आहे त्यामध्ये एक नमुना आहे तो भरून देऊन ती शिफारस निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून घ्यायची आहे आणि ती जात पडताळणी कक्षाकडे देऊन त्यांच्याकडून आम्ही जात पडताळणीसाठी अर्ज केलेला आहे असं प्रमाणपत्र आणायचं आहे, जेणेकरून ते नामनिशाण पत्रासोबत लावता येईल. नंतर शौचालय आणि इतर प्रमाणपत्राबाबत आपण प्रभाग कार्यालयांना सूचना दिलेल्या आहे. नादीय प्रमाणपत्र जे आहेत ते सगळे टॅक्स वगैरे भरून ते करण्याचं तेही गृहकर विभागाकडे आपण त्याचं काम सोपव सोपवलेलं आहे. आचारसंहिता कक्षामध्ये जे काय आपले अधिकारी आहेत त्याच्यात काय करावं काय करू नये याबाबत आपण माहिती दिलेली आहे. आता सात जे ठिकाणं आहेत आपले आरोंचे, तर यामध्ये प्रभाग क्रमांक दोन, अकरा आणि बारा जे आहे आपल्या पश्चिम भागामध्ये, तिचा त्याला प्रभाग क्रमांक आर ओ क्रमांक आपण एक म्हटलेला आहे. ते कार्यालय नवीन तहसीलमध्ये असणार आहे आणि नितीन सदगीर तिथं आर ओ असणार आहेत. तिथं त्यांचं सिलिंग व सेटिंग त्या नवीन तहसीलमध्येच होणार आहे. त्या सिलिंग सेटिंग केलेल्या पेट्यासुद्धा तहसीलमध्येच राहतील. सामान वाटप जे आहे निवडणुकीच्या एक दिवस अगोदर तेही तहसीलमधूनच होईल, परंतु तिथलं सामान निवडणूक झाल्यानंतर जमा करणं आणि मतमोजणी ही शासकीय धान्य गोडाऊनमध्ये होणार आहे. याचबरोबर दुसरा जो प्रभाग आहे एक नऊ, दुसरा आर ओ एक प्रभाग क्रमांक एक, नऊ आणि दहा हा I M A हॉलमध्ये आहे. आपल्या वर्धमान नगरच्या त्या बाजूला I M A हॉलमध्ये ते कार्यालय आहे. श्री बाबासाहेब गाडवे उपविभागीय अधिकारी येवला हे त्याचे प्रमुख आहेत. याचं सिलिंग सेटिंग, स्टोरेज, सामान वाटप, सामान जमा आणि काउंटिंग काउंटिंगसुद्धा त्यांची त्या प्रभागांची आपण I M A हॉलमध्येच ठेवलेलं आहे. जी प्लस वन हा असा हॉल आहे, तो आपण बऱ्याच जणांनी तो पाहिला असेल. तर या आर ओचं काम एकाच ठिकाणी तिथं चालणार आहे. नंतर आर ओ क्रमांक तीन, त्यांच्याकडं तीन, सहा आणि सात असे प्रभाग आहेत. तर याचं हा प्रभाग क्रमांक दोनच्या ठिकाणी प्रभा सध्या जो आपला प्रभाग क्रमांक दोन आहे त्याच्या पहिल्या मजल्यावर हे ऑफिस असणार आहे. पण याचं सर्व सिलिंग सेटिंग, पेटी स्टोरेज, सामान वाटप, स साहित्य जमा करणं आणि काउंटिंग मतमोजणी ही शिवाजी जिमखान्यामध्ये होणार आहे. नंतर प्रभाग क्रमांक आर ओ क्रमांक चार हे असणार आहे दिलावर हॉलच्या पहिल्या मजल्यावर. त्यासाठी प्रभाग आहेत चार, पाच आणि आठ आणि याच्यामध्ये सिलिंग सेटिंग, पेटी स्टोरेज, सामान वाटप दिलावर हॉलमध्ये आणि त्यांचं साहित्य जमा होणार आहे निवडणुकीचं धान्य गोडाऊनमध्ये आणि मतमोजणी धान्य गोडाऊनमध्ये. नंतर आर ओ क्रमांक पाच जो आहे हा आपल्या महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीत बसणार आहे. ते कार्यालय तिथं असेल. त्यासाठी तेरा, प्र पंधरा आणि सतरा असे प्रभाग आहेत. याचं सिलिंग सेटिंग, पेटी स्टोरेज, सामान वाटप मनपाच्या जुन्या इमारतीतून होईल आणि त्याची जी काउंटिंग आहे म्हणजे साहित्य जमा आणि काउंटिंग हे शासकीय धान्य गोडाऊनमध्ये होणार आहे. तर अशा प्रकारे तीन तीन जे आर ओ आहेत त्यांची काउंटिंग ही शासकीय धान्य गोडाऊनमध्ये होणार आहे. आर ओ क्रमांक सात जो आहे ते कार्यालय आपण वाडिया दवाखान्यात ठेवलेलं आहे. म्हणजे आचारसंहितापेक्षा आणि आर ओ असे दोन ऑफिसेस वाडिया दवाखान्यात असतील.
तिथं जो आर ओ आहे त्याच्याकडं प्रभाग क्रमांक चौदा, सोळा आणि एकोणावीस हे तीन प्रभाग आहेत. त्याचं सिलिंग सेटिंग, साहित्य वाटप हे सर्व वाड्या दवाखान्यातून होईल आणि त्याची काउंटिंग म्हणजे साहित्य जमा होऊन काउंटिंग ही शिवाजी महाराज जिमखाना म्हणजे शिवाजी जिमखान्यात दोन ठिकाणी आणि धान्य गोडाऊनला तीन ठिकाणी, I M A हॉलला एका ठिकाणी, अशा पद्धतीनं ही काउंटिंग होणार आहे. आणि शेवटचं जे आर ओ आहे त्यांचं कार्यालय आपण जे उर्दू घर आहे तिथं ठेवलेलं आहे. त्यांच्याकडे प्रभाग क्रमांक अठरा, वीस आणि एकवीस हे असणार आहे. ते त्यांचं सिलिंग सेटिंग, साहित्य वाटप हे उर्दू घरमध्ये होईल आणि त्याचं साहित्य जमा होऊन काउंटिंग ही कृष्णा लॉन्समध्ये होणार आहे. जे आपल्याकडं चार ठिकाणी आपली काउंटिंग होईल. शासकीय धान्य गोडाऊनमध्ये तीन, शिवाजी जिमखान्यात दोन, I M A हॉलला एक आणि कृष्णा लॉन्सला एक, अशा पद्धतीनं सातच्या सात आरोंचं कामकाज असणार आहे. मेन सुधारणा या निवडणुकीमध्ये जी आलेली आहे की अनधिकृत बांधकाम जर एखाद्या उमेदवारानं केलेलं असेल आणि तो जर निवडून आला आणि त्याची जर तक्रार झाली तर त्याचं सदस्यत्व जाणार आहे. तसं शपथपत्र आपण त्यांचं घेणार आहोत. या अगोदरच्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर जर त्यांनी बांधकाम केलं किंवा अनधिकृत बांधकामास साथ दिली त्यांनी किंवा त्याच्या नातेवाईकांनी जवळच्या, तर त्याच्यावर कारवाई व्हायची. पण आता तसं नाही. आता जर त्यांनी अगोदरही बांधकाम जर अनधिकृत केलं असेल आणि जर तो निवडून आला आणि त्याबाबत तक्रार झाली आणि ते जर निष्पन्न झालं तर त्याचं सदस्यत्व जाणार आहे. अशा पद्धतीची नवीन सुधारणा आहे. बाकी सर्व मुद्दे तर कॉमन
मतदान ई व्ही एमवर असणार आहे का बॅलेट पेपरवर? जनतेच्या माहितीसाठी जनतेच्या माहितीसाठी
नाही, मतदान तर ई व्ही एम ई व्ही एमवरच असणार आहे.
पेपरवर का ई व्ही एमवर?
नाही, ई व्ही एमवरच निवडणूक होणार आहे. आपल्याकडं जवळपास तेराशे चाळीस बॅलेट युनिट आणि सहाशे सतरा कंट्रोल युनिट, सहाशे सतरा
सहाशे
सर फिर से बोल दीजिए,
असे आहेत.
सत्तर सत्तर सहाशे सत्तर
सहाशे सत्तर हे राखीव धरून.
राखीव
हां,
कितने रहेंगे
मतदान केंद्र ती एक माहिती आपल्याला याच्यात द्यायची राहिली. आठशे पन्नास मतदारांच्या मागं एक मतदान केंद्र आपण ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याकडं आठशे पन्नास मतदारांसाठी
आठशे पन्नास.
एक मतदान.
एक, म्हणजे हे सरासरी कुठं आठशे पाच दहा टक्के मागं पुढं तिथं आहे, सरासरी तेवढी घेतली.
हं.
त्या पद्धतीनं सहाशे नऊ मतदान केंद्र आपल्या शहरामध्ये होत आहेत.
सहाशे
आज ती आपण मतदान केंद्राची यादी आज प्रसिद्ध करणार आहोत.
आहे का आता द्यायला?
नाही, अजून प्रसिद्ध करायची.
साहेब, संवेदनशील मतदान केंद्र कुठले किंवा काय त्या संदर्भात काय?
आज मतदान केंद्राची यादी आज प्रसिद्ध होईल.
हं.
ती पोलीस विभागाला मी ताबडतोब देणार आहोत. नंतर ते आणि आर ओ मिळून कोणते संवेदनशील केंद्र आहेत ते ठरवून आपल्याकडे यादी देतील आणि जे काही संवेदनशील केंद्र असतील तिथं काय उपाययोजना करायची ती आपण निवडणूक विभागामार्फत करू.
दिलंय असं?
दारूबंदी संदर्भात काही निर्णय?
दारूबंदीच्या अधिकाऱ्यांना आपण बोलवलं होतं. आर टी ओ, दारूबंदी हे जे वेगवेगळ्या टीम आहेत आपल्या, एफ एस टी असेल, एस एस टी असेल, म्हणजे हे जे कोणी चोरून दारूचा साठा आणेल, पैसे आणतील, त्यासाठी तपासणीसाठी हे आहे. <clears throat> बाकी नियमित एक्साईजच्या काय जे असतील नियम ते आहे, परंतु याच्यामध्ये जर काही सापडलं तर त्या पद्धतीनं गुन्हे दाखल करण्याची कारवाई होईल. जनरल कॅन्डिडेट के लिए और राखीव के लिए अडीच हजार
अडीच हजार
फॉर्मचे रुपये किती?
दोनशे.
भरारी पथक किती नेमलेत आणि किती कसे?
सहा सहा भरारी पथक आपण नेमलेले आहेत आणि सहा स्टॅटिक म्हणजे स्थिर, प्रत्येक रस्त्यावर एक पथक, अशी सहा पथकं आणि सहा भरारी पथकं.
मतदाराचं नाव एकापेक्षा जास्त प्रभागात आलं तर त्याला आपण दुबार किंवा तिबार जे काय असेल ते म्हणतो आपण. आणि मग जर त्या मतदाराचं समजा सा-, बऱ्याच वेळेला नाव सारखं असतं पण तो व्यक्ती वेगळा असतो, मग तो त्याला दुबार नाही म्हणतायत. जर व्यक्ती वेगळा असेल तर त्याला दुबार नाही म्हणतायत. त्यामुळे ती आता प्रक्रिया जवळपास आपल्या सगळ्या प्रभागांच्या मार्फत चालू आहे आणि ती आता काही दिवसात ती संपेल, जसं आता सरांनी सांगितलं. मग त्याच्यात ना मग आता जे दुबार ॲक्च्युअल आपल्याला आढळलेले आहेत की ज्यांचं एका, अ, उमेदवार किंवा एका मतदाराचं नाव एकापेक्षा जास्त प्रभागात आहे, तर मग अशा लोकांकडनं आपल्याला एक शपथपत्र भरून घ्यायचं, म्हणजे शपथपत्र नाही, त्याला प्रमाणपत्र आहे ते, हा सेल्फ डिक्लेअर प्रमाणपत्र आहे की तो कुठे मतदान करेल.
Self declaration.
समजा त्याचं नाव दोन प्रभागात आहे तर त्याला कुठे करायचंय, मग त्या ठिकाणी आपण त्याला जागा सोडणार आणि इतर दुसऱ्या प्रभागामध्ये आपण त्याला स्टार म्हणजे असतं की तिकडे त्याला मतदान केलं करू नाही दिलं जाणार. आणि जे मतदार तो आपल्याला लिहून देणार नाहीत, समजा एखाद्याने रिफ्यूज केलं लिहून द्यायला किंवा त्यांनी सांगितलं की मला नाही द्यायचं, तर अशा वेळेला त्याचं नाव ज्या मतदान केंद्रात आहे, समजा त्याचं नाव दोन मतदान केंद्रात आहे, तर त्या दोन्ही मतदान केंद्रांच्या पी आर ओकडे त्याच्या नावासमोर खूण असते. जर तो मतदान तिकडे करायला आला तर त्याला हमीपत्र म्हणजे त्याला दुसरा जोडपत्र दोन म्हणतो त्याला, ते जोडपत्र दोन मध्ये आपण त्याच्याकडनं लिहून घेतो की मी आता इकडे केलेले आहे, मी दुसरीकडे नाही करणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.